हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 30वा श्लोक आपण वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आता दुसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
म्हणून जो कृष्ण भावनेमध्ये स्थित आहे आणि दृढ निश्चयाने हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप करण्यात मग्न झालेला असेल, जरी त्याचे आकस्मिकपणे अथवा योगायोगाने पतन झाले तरी तो दिव्य अवस्थेमध्ये स्थित असल्याचे जाणले पाहिजे. साधुर एव हा शब्द महत्त्वपूर्ण आहे. साधुरेव हा शब्द आपल्याला दुसऱ्या ओळीत पहिला दिसतोय. त्याचा अर्थ आहे साधू एव, निश्चितच साधू. तर हा शब्द अभक्तांना बजावतो की आकस्मिकपणे झालेल्या, अचानकपणे झालेल्या पतनामुळे भक्ताचा उपहास करू नये. जरी त्या भक्ताचे आकस्मिकपणे पतन झाले तरीही त्याला साधूच समजले पाहिजे. मंतव्य, मंतव्य आपण शब्द बघतो आहे दुसऱ्या ओळीत, साधुर एव स मंतव्य. मंतव्य म्हणजे समजलं पाहिजे. तर हा शब्द अधिकच महत्त्वपूर्ण आहे. जर एखाद्याने या नियमाचे पालन केले नाही आणि पतन झालेल्या भक्ताचा उपहास केला तर त्याने भगवंतांच्या नियमांचेच उल्लंघन केल्याप्रमाणे आहे. तर भगवंत म्हणता आहेत की त्याला साधूच मानलं पाहिजे. मंतव्य तर म्हणजे काय आहे, हा भगवंतांनी ही दिलेली आज्ञा आहे, हा नियम घालून दिला आहे. आणि जर त्याला कोणी साधू मानत नाहीये, पतन झालेल्या भक्ताचा उपहास करतायत, त्याला वाईट वाईट बोलता आहेत, तर काय भगवंतांनी जो नियम घालून दिला आहे त्याचं उल्लंघन केल्याप्रमाणे आहे. अढळ दृढ निश्चयाने केवळ भक्तीमध्ये युक्त होणे हीच एखाद्या भक्ताची योग्यता आहे. तर भक्ताची योग्यता कशावर ठरते? तो अढळपणे आपल्या भक्तिमय कार्यात मग्न आहे, दृढ निश्चयाने तो आपलं भक्तिमय जीवन जगत आहे.
पुढे वाचते. नरसिंह पुराणात पुढील श्लोक सांगण्यात आला आहे. भगवती च हराव अनन्यचेता भृशमलिनो अपि विराजते मनुष्यः नहि शशकलुषच्छबिः कदाचित् तिमिर पराभवताम उपैति चंद्रः. अर्थात भगवत भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न झालेला मनुष्य जरी निंद्य कृत्ये करताना आढळला तरी त्याची कृत्ये म्हणजे चंद्रावर असलेल्या सशाच्या डागाप्रमाणे असल्याचे जाणले पाहिजे. अशा कलंकामुळे चंद्रप्रकाशाच्या प्रसारणामध्ये मुळीच बाधा येत नाही. त्याचप्रमाणे सदाचाराच्या मार्गावरून भक्ताच्या झालेल्या आकस्मिक पतनामुळे त्याला दुराचारी म्हणता येत नाही. तर नरसिंह पुराणात हा श्लोक दिला आहे. व्यक्ती कसा आहे? भगवत भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न आहे, भगवंतांची अनन्य भक्ती करतो आहे, पूर्णपणे भगवंतांना शरणागत झालेला आहे. आणि जर एखादं त्याच्याकडून निंद्य कृत्य घडलं तरी त्याचं कृत्य कसं मानलं पाहिजे? चंद्रावर जसं सशाचा डाग असतो त्याच्याप्रमाणे जाणलं पाहिजे. तर असा हा जो कलंक ससा अंकित आहे चंद्रावर, पण त्यामुळे चंद्र प्रकाश देऊ शकत नाही असं होतं का? चंद्रप्रकाशाच्या प्रसारणामध्ये मुळीच बाधा येत नाही. तसंच सदाचाराच्या मार्गावरून, या आदर्श भक्तिमय मार्गावरून हा भक्त चालला आहे, त्यावेळी त्याचं आकस्मिकपणे अचानकपणे पतन झालं तरी त्याला दुराचारी म्हणता येत नाही. पुढे वाचते आहे. त्याचबरोबर मनुष्याने असा गैरसमज करून घेऊ नये की दिव्य भगवत भक्तीमध्ये युक्त असलेला मनुष्य हा सर्व प्रकारची निंद्य कृत्ये करू शकतो. तर इथे समजावून सांगितलंय, उगाच गैरसमज करून घेऊ नका की आता दिव्य भगवत भक्तीमध्ये आहे तर तो कोणत्याही प्रकारचं किंवा सर्व प्रकारची निंद्य कृत्य करू शकतात, असं या श्लोकाचा अर्थ नाहीये. या श्लोकामध्ये भौतिक विकाराच्या प्रबलतेमुळे होणाऱ्या अधपतनांचाच केवळ उल्लेख करण्यात आला आहे. तर भौतिक विकार आहेत काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, हे काय अतिशय प्रबल आहेत आणि ह्यामुळे एखाद्याचं पतन होतं, ह्याबद्दल उल्लेख केलेला आहे. भक्ती करणे म्हणजे मायाशक्ती विरुद्ध युद्ध पुकारणे होय. ते एखादा व्यक्ती भक्ती करायला सुरुवात करतो आहे म्हणजेच काय आहे, तो मायेच्या बरोबर युद्ध पुकारत आहे. भक्ती सुरू करण्याआधी हा व्यक्ती आहे तो पूर्णपणे मायेच्या प्रभावात असतो, मायेलाच आपला स्वामी मानत असतो. मात्र या व्यक्तीला आता भक्त संघ मिळाला आहे आणि त्यांनी भगवान श्रीकृष्णांची भक्ती सुरू केली आहे. म्हणजेच तो काय करतोय आता, मायेला बाजूला करतो आहे आणि भगवान श्रीकृष्णांना आपला स्वामी मानायला सुरुवात करतो आहे. मग तो काय करतो, माया शक्ती जी आहे, भौतिक शक्ती, ती वेगवेगळी प्रलोभन दाखवत असते, आकर्षून घेण्याचा प्रयत्न करत असते. मात्र हा भक्ती करणारा व्यक्ती आहे तो मायेच्या प्रलोभनांना नाकारतो आणि भक्तिमय कार्य करत राहतो. तर ह्याला म्हटलं जातं मायाशक्ती विरुद्ध युद्ध करण्यासारखं किंवा युद्ध पुकारण्यासारखं आहे. जोपर्यंत मायेच्या विरुद्ध युद्ध करण्या इतपत मनुष्यामध्ये बल नसते तोपर्यंत प्रासंगिक पतन होण्याची शक्यता असते. परंतु मनुष्याला जेव्हा पुरेसे बळ प्राप्त होते तेव्हा त्याचे पूर्वी सांगितल्याप्रमाणे असे पतन होत नाही. तर सुरुवातीला काय आहे, व्यक्ती कसा आहे, बलशाली नाहीये, खूप भक्ती केलेली नाहीये, तर काय त्याचं असं प्रासंगिक म्हणजे कधीतरी पतन होण्याची शक्यता आहे. मायेच्या विरुद्ध तो युद्धाला उभा राहिला आहे तेव्हा. पण जेव्हा पुरेसं बळ आहे म्हणजेच काय आहे, जेव्हा तो आध्यात्मिकदृष्ट्या भरपूर प्रगती करतो आहे तेव्हा काय त्याच्यात पुरेसं बळ येईल. अन्यथा काय आहे, भक्तीत खूप प्रगती नाहीये तर त्याच्यात पुरेसं बळ नाहीये. तर हा भक्त जसजसा श्रवणम कीर्तनम मध्ये मग्न होत जातो, आपल्या जीवनातली जी इंद्रिय भोगाची कार्य आहेत ती किती फोल आहेत, ती किती निरर्थक आहेत याचं जाणीव त्याला व्हायला लागते आहे. आणि मग असा भक्त आहे तो भक्तीमध्ये कायम सतर्क राहतो आणि भक्तीत प्रगती केल्यामुळे काय होतं, पुरेसं बळ प्राप्त होतं आणि मग मायेच्या विरुद्ध युद्ध करण्यामध्ये तो हरत नाही, त्याचं पतन होत नाही. पुढे वाचते आहे, कोणीही या श्लोकाचा गैरफायदा घेऊन अशोभनीय कृत्ये करीत अजूनही आपण भक्तच असल्याचे समजू नये. तर जसं म्हणतात ना, इशारा देणं किंवा वॉर्निंग, हिंदीत म्हणतात चेतावणी. तर अशा इथे प्रभुपाद आपल्याला खबरदारी घेण्यासाठी सांगता आहेत की असा कोणी याचा गैरफायदा घेऊ नये या श्लोकाचा, की अरे भगवंत आपल्याला शुद्ध करतील, आपण कोणतंही कार्य करायला आपण कोणतंही वाईट, अशोभनीय म्हणजे अनुचित वा अयोग्य कार्य करू शकतो असं समजू नये आणि अशी कार्य करतोय तरी मी भक्तच आहे असंही समजू नये. जर त्याने भक्तीद्वारे आपले चारित्र्य सुधारले नाही तर तो उच्च भक्त नाही हे जाणले पाहिजे. तर आपल्याकडून एखादी चूक घडली आहे तर तत्काळ लगेचच आपण ती स्वीकारायला पाहिजे आणि सुधारायला पण पाहिजे. भक्तिमय कार्यामध्ये पुन्हा संलग्न व्हायला पाहिजे, प्रामाणिकपणे प्रयत्नशील राहायला पाहिजे, तरच हा व्यक्ती आहे तो भक्तीमध्ये प्रगती करू शकेल. त्याने यासाठी आपले जे वरिष्ठ भक्त आहेत त्यांचं मार्गदर्शन घेणं हे आवश्यक आहे. तर आपला हा 30वा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.